आता अजित पवारांसंदर्भात एक मोठी बातमी समोर येते. अजित पवारांची तब्येत अचानक बिघडलेली आहे, त्यामुळे आता अजित पवारांनी आपले आजचे सर्व कार्यक्रम रद्द केलेत. नाशिकमधल्या पाणीपुरवठा योजनेच्या भूमिपूजन सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. मात्र त्यानंतर अजित पवारांची तब्येत बिघडली आणि अजित पवार त्यानंतर ओझरवरनं थेट पुण्याकडे रवाना झालेत. त्यामुळे दिवसभरातले सर्व कार्यक्रम उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रद्द केलेले आहेत. आता अजित पवारांसंदर्भात एक मोठी बातमी समोर येते. अजित पवारांची तब्येत अचानक बिघडलेली आहे, त्यामुळे आता अजित पवारांनी आपले आजचे सर्व कार्यक्रम रद्द केलेत. नाशिकमधल्या पाणीपुरवठा योजनेच्या भूमिपूजन सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. मात्र त्यानंतर अजित पवारांची तब्येत बिघडली आणि अजित पवार त्यानंतर ओझरवरनं थेट पुण्याकडे रवाना झालेत. त्यामुळे दिवसभरातले सर्व कार्यक्रम उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रद्द केलेले आहेत.